मला स्वयंपाकाचा कंटाळा आला आणि घरातले म्हटले की आज नॉनव्हेज बनव, तर मी बनवायला घेते अंडा दम बिर्याणी. आता तुम्ही म्हणाल दम बिर्याणी म्हटलं की फारच किचकट, जास्त वेळ खाऊ, पण अहो थांबा, मी तुम्हाला आज दाखवणार आहे एकदम साधीशी सोपी पद्धत ज्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारची दम बिर्याणी अगदी चुटकीसरशी बनवू शकाल. भात बघा किती मोकळा सळसळीत आहे, तरी देखील आपली बिर्याणी मस्त अशी मऊ लुसलुशीत आणि रसरशीत आहे.
नमस्कार, मी तेजश्री खाद्य प्रेमी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत करते. अंडा बिर्याणी किंवा अंडा दम बिर्याणी करायची म्हटलं की सर्वात पहिले टेन्शन येतं की खूप सारा फापट पसारा, खूप सारी भांडी भरणार याचं. पण आज मी अगदी मोजक्या साहित्यांमध्ये कमीत कमी पसारा घालून आणि कमीत कमी स्टेपचा वापर करून ही दम अंडा बिर्याणी बनवतीये. बनवायला अगदी साधी सोपी आहे, पण मऊ लुसलुशीत तयार होणार आहे, त्यामुळे तुम्हाला नक्की आवडणार आहे. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला तांदूळ लागणार आहे, तर या ठिकाणी मी बासमती तांदळाचा वापर करते. तुमच्याकडे हा तांदूळ नसेल तर तुम्ही रेग्युलरचा, पण ज्या तांदळाचा भात चिकट होत नाही असा तांदूळ घेऊ शकता. सुरुवातीला हा आपण 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात, कारण यामधील संपूर्ण धूळ किंवा मग जी काही पावडर लावली असेल ती पूर्णतः काढून टाकायची. बघा पाणी किती गढूळ निघालं. याच पद्धतीने आणखी एकदा मी हे तांदूळ धुवून घेते. तांदूळ व्यवस्थित धुवून झाला, आता हा आपण पहिले भिजत घालूयात. अगदी 15 मिनिटेच भिजवायचा, यामुळे तांदूळ छान असा फुलतो आणि यामुळे तयार होणारा भात देखील लांब लांब दाण्याचा तयार होतो.
ही अंडा बिर्याणी मी 3 ते 4 व्यक्तींना पुरेल इतकी बनवतीये, त्याकरिता साधारणतः 7 अंडे उकडवून घेतले. 7 ते 8 अंडे पुरेसे होतात.
बिर्याणीमधील पूर्णच अंड अगदी व्यवस्थित चवदार लागावं, यामध्ये व्यवस्थित मसाला जावा, याकरिता याला 1 ते 2 खाचा पाडून घ्यायच्या. अशा खाचा पाडल्या की मसाला आतपर्यंत मुरतो. अंडी चवदार तर लागताच, पण ही अंडी आपल्याला फ्राय करून घ्यायची तर तेलात गेल्यानंतर फुटत देखील नाही. यासोबत बिर्याणीला थोडासा कांदा जास्त लागतो, त्याकरिता 4 छोट्या आकाराचे कांदे घेतलेत. हे मी स्लायसरच्या किसणीने किसून घेतेय, यामुळे आपल्याला कांदा अगदी छान असा पातळ आकारामध्ये कट करून मिळतो. आता हा आपण पहिले तळून घेणार आहे, म्हणजे झटपट आपल्याला बरिस्ता करून घ्यायचा आहे. त्याकरिता कुकरमध्ये 5 ते 6 चमचे तेल टाकायचं. तेल हलकं गरम झालं की मगच यामध्ये कांदा घालायचा, पण हा कांदा पूर्ण घालत नाहीये, तर यातील थोडासा कांदा मी शिल्लक ठेवलाय, कारण तो आपण फोडणीत वापरणार आहोत. आता या कांद्याला आपल्याला छान असा हलकासा चॉकलेटी रंग येऊ द्यायचा असतो, त्यामुळे गॅसची फ्लेम आपण फुल ठेवणार आहोत, म्हणजे मग यातील ओलावा पूर्णतः कमी होईल आणि पटकन आपल्या कांद्याला छान असा रंग येईल, कांदा पटकन कुरकुरीत होईल.
काही वेळातच आपल्या कांद्याला गुलाबीसा रंग आलाय. आता यावेळेला गॅसची फ्लेम कमी केली आणि हा कांदा खमंग होईपर्यंत तळून घेतला. यामुळे कांदा नंतर छान असा कुरकुरीत होतो, रंगही मस्त येतो. तळून झालेला कांदा लगेच एका डिशमध्ये काढून घ्यायचा आहे. यातील तेल मात्र निथळूनच घ्या. लगेच हा डिशमध्ये व्यवस्थित पसरवून द्यायचा आहे, कारण यातील कुकिंग प्रोसेस चालू आहे, त्यामुळे कांद्याला आणखी डार्क रंग येऊ शकतो. आता आपण भात तयार करून घेणार आहोत. त्याकरिता कढाईमध्ये भरपूर सारं म्हणजेच तांदळाच्या 4 पट पाणी घालतीये, कारण आपल्याला हा तांदूळ छान असा मोकळा सुटसुटीत उकडवून किंवा वाफवून घ्यायचा आहे. यामध्ये मीठ देखील घालायचं आहे. मीठ सुद्धा 4 पट घालायचं आहे, कारण बरंचसं मीठ पाण्यामध्येच निघून जातं. सोबतच खडा मसाले घालूयात. 3 तमालपत्र, 1 स्टार फूल, 5 ते 6 काळी मिरी, 2 लवंग घातल्या, 1 इलायची घातली होती. तर पाण्याला उकळी आल्यानंतर या खडा मसाल्यांमुळे पिवळसर रंग आला, त्यामुळेच लगेचच अर्धा लिंबाचा रस घालायचा. यामुळे पाणी बघा किती छान असं पांढरं शुभ्र झालं. आता या उकळी आलेल्या पाण्यामध्येच लगेच हा भिजवून घेतलेला तांदूळ घालायचा आहे. हा तांदूळ मी पहिले निथळून घेतला होता. लक्षात ठेवा, तांदूळ घालत असताना पाण्याला उकळीच यायला हवी. लगेच हा हलक्या हाताने हलवून देऊयात. तांदूळ जास्त वेळ हलवायचा नाही, कारण हा भिजवून घेतलेला आहे, तांदळाचे तुकडे होऊ शकतात. दुसऱ्या गॅसवर लगेचच बिर्याणीची तयारी करूयात. त्याकरिता कुकरमध्ये थोडंसं तेल शिल्लक राहिलं होतं ना, त्यामध्येच आता हे उकडवून घेतलेले अंडे घातले. हे आपल्याला अजिबात झाऱ्या न लावता फक्त कुकर हलवून संपूर्ण साईडने व्यवस्थित असे तळून घ्यायचे आहेत. हलकासा खमंग रंग यायला हवा. आता यामध्ये अगदी थोडीशी हळद, अर्धा चमचा लाल तिखट आणि पाव चमचा धनापूड टाकली, ज्यामुळे या अंड्यांना टेस्ट आणखी जास्त छान येईल. पुन्हा एकदा फक्त कुकर हलवून संपूर्ण साईडने एकसारख्या खमंग रंगावर हे तळून घेते. तुम्ही बघितलं का, सुरुवातीला हे अंडे मी थोडेसे तेलामध्ये परतवून घेतले, नंतरच मसाले घातले. यामागचं कारण म्हणजे मसाल्यामध्ये ना आपण कुठलाही मॉइश्चरचा प्रकार टाकलेला नाहीये किंवा पाणी टाकलेलं नाहीये, यामुळे हे मसाले जळू शकतात. म्हणूनच मसाले थोड्या वेळानंतर घालूनच हे मसाले व्यवस्थित अंड्यांना कोट करून घ्यायचे. लगेच अजिबात वेळ न दवडता यामध्ये कांदा घालायचा आणि आता हा कांदा हलकासा सॉफ्ट होईपर्यंत तळून घ्यायचा. यावेळेला मात्र गॅसची फ्लेम कमीच ठेवा. लगेच 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट आणि त्यासोबत एक मोठ्या आकाराच्या टोमॅटोची प्युरी घातली. सोबतच चवीनुसार मीठही घालायचं. पुन्हा एकदा आता ही टोमॅटोची प्युरी व्यवस्थित शिजेपर्यंत सतत हलवत ही परतवून घेऊयात. काही वेळानंतर बघा आपल्या या ग्रेव्हीला मस्त असं तेल सुटल्यासारखं झालंय. गॅसची फ्लेम एकदम कमी करून दिली. आता त्याच वेळेला यामध्ये घालूयात एक वाटीभर छान असा घट्टसर आणि फ्रेश दही. लक्षात घ्या, दही हे रूम टेम्परेचरवरच असावं आणि त्याचसोबत गॅसची फ्लेम एकदम कमी असावी, जेणेकरून आपलं दही अजिबात फाटणार नाही. पटापट मसाल्यांमध्ये हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ.
हे संपूर्ण साहित्य घातल्यामुळे आपली तयार होणारी दम बिर्याणी अगदी मस्त अशी रसरशीत तयार होते, खाताना जास्त ड्राय वाटत नाही. आता यामध्ये पुन्हा एकदा आणखी सुके मसाले घालूयात. पाव चमचा हळद, 1 चमचा किंवा चवीनुसार लाल तिखट, अर्धा ते पाऊण चमचा काळा मसाला किंवा गरम मसालाही घालू शकता आणि एक मोठा चमचा भरून धना पावडर आणि सर्वात शेवटी 1 चमचा कुठल्याही कंपनीचा बिर्याणी मसाला. संपूर्ण मसाले घालून झाले. आता यांना देखील पुन्हा एकदा तेल सुटेपर्यंत परतवून घेऊयात. आपली ही ग्रेव्ही बघा काय मस्त अशी रसरशीत दिसतीये, पण जर ही जास्तच कोरडी वाटत असली तर कपभर पाणी तुम्ही घालू शकता. आता यामध्ये घालूयात मगाशी फ्राय करून घेतलेला कांदा म्हणजेच बरिस्ता. हा आपल्याला थोडासा हातांवर क्रश करून घालायचा आहे. बघा या बरिस्ताला किती मस्त कुरकुरीतपणा आलेला होता. सोबतच घालूयात साधारण 2 चमचे बारीक चिरलेला पुदिना आणि 2 चमचे बारीक चिरलेली कोथिंबीर. पुन्हा एकदा संपूर्ण साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. पुन्हा एकदा हलकसं परतवून घेतल्यानंतर मला ही ग्रेव्ही हलकीशी थपथपीत वाटायला लागली, त्यामुळे पुन्हा एकदा फक्त अर्धा कप मी यामध्ये पाणी घातलं आणि याला तेल सुटेपर्यंत शिजू दिलं. लगेच यामध्ये मगाशी फ्राय करून घेतलेले हे अंडे घालूयात. एवढी संपूर्ण प्रोसेस होईपर्यंत इकडे आपला हा तांदूळ बघा व्यवस्थित असा शिजला गेलाय. यातील एखादं शीत हातावर घेऊन बघायचं, त्याचे असे अगदी हळूवार 2 तुकडे व्हायला हवे इतकाच हा शिजवून घ्यायचा आहे, साधारणतः 70% आता हा व्यवस्थित असा निथळून लगेचच मी या कुकरमध्ये घालते. लक्षात घ्या, आपल्याला हा तांदूळ व्यवस्थित असा निथळूनच घ्यायचा, त्याकरिता मी या पद्धतीच्या झाऱ्याचा वापर केला होता. आता हा आपण एकसारखा व्यवस्थित संपूर्ण बाजूनी पसरवून घालूयात. हवं असल्यास तुम्ही यातील खडा मसाले लगेच याच वेळेला देखील काढून घालू शकता, जर तुमच्या घरामध्ये लहान मुले असतील तर, कारण खडा मसाल्यांचा पूर्णतः फ्लेवर या भातामध्ये उतरलेला आहे. भात आपल्याला एकसारखा संपूर्ण बाजूंनी पसरवून द्यायचा आहे. यावेळेला गॅस मात्र एकदम कमीच ठेवायचा आहे, हे देखील लक्षात असू द्यात. संपूर्ण तांदूळ घालून झाल्यानंतर आता यामध्ये घालूयात थोडंसं केशर दूध. हे घालणं पूर्णतः ऑप्शनल आहे. यासोबत 1 ते 2 चमचे साजूक तूपही घालू शकता. पुन्हा एकदा थोडीशी बारीक चिरलेली पुदिन्याची पाने आणि थोडीशी कोथिंबीर, त्यासोबत पुन्हा एकदा हा तळून घेतलेला कांदाही घालायचा. आता यावर एकदम घट्ट बसेल असं झाकण ठेवायचंय. बघा या झाकणाला थोडंसं होल होतं, त्यामध्ये मी थोडासा कागद घालून दिलाय जेणेकरून आपली वाफ बाहेर निघणार नाही. आता 10 मिनिटांसाठी एकदम कमी गॅसवर दम देऊन घेऊ.
10 मिनिटांनंतर वाफ अगदी व्यवस्थित बसलेली आहे. गॅस बंद करूयात आणि 15 मिनिटे हे असंच ठेवूयात. आता 15 मिनिटे झाली आहेत, आपला दम अगदी परफेक्ट बसलाय. यावरती जेवढं काही तुम्ही जड वस्तू ठेवली असेल, झाकण ठेवलं असेल ते पूर्णतः काढून घ्यायचे. आपली परफेक्ट अशी रसरशीत मोकळी सुटसुटीत दम बिर्याणी तयार झाली आहे. सेम पद्धतीने तुम्ही व्हेज दम बिर्याणी किंवा चिकन बिर्याणी देखील बनवून घेऊ शकता. फक्त चिकन बिर्याणीला चिकन थोडंसं पहिले वाफवून घ्यावं लागेल. एकदम कमी फावट पसाऱ्यात आणि घरगुती साहित्यांमध्ये चमचमीत आणि गरमागरम तयार होणारी ही अंडा बिर्याणी रात्रीच्या जेवणामध्ये नक्कीच बनवू शकता.
मऊ लुसलुशीत झटपट अशी आपली अंडा बिर्याणी या ठिकाणी तयार झाली आहे. आजची ही रेसिपी घरी एकदा तरी नक्की ट्राय करून बघा, कशी झाली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात तुमच्याच आवडत्या छानशा नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.